मी तुमचा aaplakartish आणि मी तुमचा माझ्या नवीन vlog मध्ये. आणि आताचा सीन असा आहे की आता आम्ही चाललोय गावी आणि आता वाजता पावणे पाच सकाळचे. मी तुम्हाला बाहेर पण दाखवतो. आता आहे आम्ही बसमध्ये स्टेशनला चाललोय. तर बघा कसं काय ते. आमची ट्रेन आहे पावणे सहाची, पण आम्ही पावणे पाचलाच निघालोय. म्हणजे बस भेटते आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आलोय. कारण ट्रॅफिक पण नसते ना, त्याच्यामुळे काय टेन्शन नसतं. बसचं पंधरा मिनिटात जाऊन पोहोचतो ठाण्याला. युजली ट्रॅफिक असते तर अर्धा पाऊण तास लागतो. जसं तुम्ही कालच्या ब्लॉग मध्ये बघितलं माझ्या की वेळ किती लागला आम्हाला. हे बघा, हे पप्पा आहे तिथे आणि मी आहे. मजा येणार आहे या जर्नीमध्ये. बघा पुढे कसं. तर मित्रांनो, आता आलेलो आहोत स्टेशनला आणि आपला आहे डब्बा डी फोर. तर शोधतोय मी तोच, because D D three आणि डी फायच्या मध्ये सी फाय आहे. मग तोच आमचा डब्बा आहे का, मला कन्फ्युजन आहे थोडस. बघू कसं काय होतं आता पुढे. मला वाटतं दुसरी ट्रेन येणार आहे म्हणून तिथे सी फाय असं लिहिलंय. तुम्हाला दाखवतो मी एकदा. नाही, पी एफ पी एफ लिहिलंय, सॉरी. हे बघा पुढे पी एफ आहे ना, पी एफ फाय. तर असा विषय आहे. पप्पा इथं उभे आहेत. काय काय आहेत
Madgaon Janshatabdi Express expected on platform number seven at five.
माझ्याकडे येते. मित्रांनो, फक्त चढायचं हे दिलंय, एस्केलेटर दिलाय. उतरायचं कुठून माणसाने, उतरायचं कुठून? दुसऱ्या साईडला उतरायचं पण दिलंय, चढायचं आणि उतरायचं दोन्ही बाजूने दिलंय दुसऱ्या साईडला. पण उतरायचं कुठून माणसानी? जर इथून इथून चढलं तर उतरायचं कुठून? काय शिडणी उतरायचं परत?
Madgaon Janshatabdi Express पाँच बजकर इक्यावन मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आने की संभावना है।
पब्लिक आलेली आहे मित्रांनो आता. तर भेटूया डायरेक्ट आता ट्रेन मध्ये.
मित्रांनो, हळूहळू सकाळ होते आहे, साडेसहा वाजले आहेत सकाळचे. व्ह्यू पण मस्त येतोय, मध्ये मध्ये येते घाण, पण ठीक आहे स्टील. आता तरी नऊ साडेनऊच्या आसपास आम्ही पोहोचू, कोकणाच्या आत एंटर करू. पनवेल आलेला आहे मित्रांनो आता. मित्रांनो, आता वाजतायत अं, सकाळचे साडेनऊ आणि मागे आवाज बघा किती येतोय तुम्हाला. ट्रेन मध्ये असाच आवाज येणार जास्त करून. आणि आता आलो आहे आपण चिपळूणला. हे बघा, दाखवते तुम्हाला मी चिपळूणचं बोर्ड. ऍक्च्युली ना आमच्या इथे त्या काकी आल्या विंडोवर, ऍक्च्युली त्या काकी आल्या विंडोवर म्हणून आम्हाला मला जास्त शूट करता नाही आलं. मी मला जेवढं होईल तेवढं मी शूट केलंय, तुम्ही एन्जॉय केला असेल ते सिनेमॅटिक्स वगैरे. आणि बघूया आता कसं काय पुढे होतं. आता चिपळूणला आलोय साडेनऊ वाजता, तरी अराउंड आम्हाला एक वाजणार जाई जाईपर्यंत अं, कणकवलीला. मग तिथून पुढे मग देवगडला जायला दोन अं, एक तासभर लागेल, कारण ट्रेन बसचा काय भरोसा नसतो त्याच्यामुळे. तर असं काहीतरी आहे मित्रांनो, वेव पूर्ण आहे बघा. ट्रेनमध्ये छोट्या छोट्या गोष्टींची मजा येते जाम. तर असा प्रवास करायला मजा येते खूप, because आपली लोक भेटतात. आता पप्पांना दोन तीन देवगडातली माणसं भेटले, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत ते गप्पा मारतायत. आणि मी झोपल्या डुलक्या काढत होतो तिकडं तिकडं म्हणजे सीटवरती. म्हणून म्हटलं आता गाडी थांबली आहे तर थोडंसं ब्लॉग शूट करून घेऊया, because त्या काकी गेल्यामुळे मला हे नाही करता येत आहे, अं, खिडकीवरनं सिनेमॅटिक्स जास्त काढता येत नाही. मी झूम करून सिनेमॅटिक्स काढतोय. अं, तर असं झालेलं आहेत सगळ्या गोष्टी. तर हे आहे चिपळूण स्टेशन, बघून घ्या. त्या साईडनं मी तर तुम्हाला दाखवलं, ह्या साईडनं बघा. आणि मागून हे चाय चाय आवाज येते, ते तुम्हाला ट्रेनमध्ये आवाज येणारच ते, पण खास करून कोकण कोकणातल्या ट्रेनमध्ये असे आवाज नाही येणार तर कसे येणार अजून. तर हा अं, पुढचा प्रवास आता बघूया कसा होतो. अं, आता रत्नागिरी येईल, आता रत्नागिरीला डायरेक्ट जाईल, थांबेल, त्याच्यानंतर कणकवली. अं, मग त्याच्यानंतर आम्हाला तुम्हाला जसं सांगितलं तासभर लागेल घ- घरी जायला, तरी आम्हाला चार एकच्या आसपास वाजतील, कारण आम्ही तिकडे उतरून काहीतरी नाश्ता किंवा जेवण डायरेक्ट करूनच जाऊ घरी. म्हणजे तिथून डायरेक्ट गाडी घेऊन मग बाबांची दहीबावला जाऊ आमच्या आमच्या इथे आमच्या घरी. अं, <coughs> तर चला मग प्रवास. आता शूट केलेल्या व्हिडिओमध्ये काहीतरी जास्तच एक्सपोजर झालाय, म्हणजे जास्तच व्हाईट कलर झालाय, कसं काय माहिती. तर मी ते H D R video off करून टाकले, जेणेकरून नॅचरल कलर येईल. अं, तर ते थोडंसं ऍडजस्ट करा तुम्ही. अं, बाकी तर काय आपण ब्लॉग बनवतच आहे. Stay tune. माझा जो ओरिजिनल कलर आहे तो तुम्हाला दिसेल. ते ओव्हर एक्सपोजर मध्ये कसं ऊन वगैरे पडल्यानंतर जास्त एक्सपोजर येतं, जास्त ऊन येतं तोंडावरती आणि जास्त गोरं किंवा जास्त गोल्डन दिसायला होतं, तर त्याच्यामुळे. चला मित्रांनो, आता गाडी निघत आहे आपली. अरे बाप रे बाप, आता फोन पडला असता तर गेमच झाला असता माझा इथं. गेम म्हणजे गेमच झाला असता. किती जोरात झटका दिला ते तुम्ही बघितलात ना. याला ग्रीन झेंडी दाखवलेली आहे. तर आता गाडी सुरू झालेली आहे. किती मोठा झटका दिला ते तुम्ही बघितला ना. जरासाठी फोन राहिला पडायचा, नाही तर फोन पडलाच असता, गॅरंटीड पडला असता. व्ह्यू बघा भाई, व्ह्यू बघा, enjoy the view guys, insane भाई. This is Konkan you know. त्या ब्लॅक होल मधनं गाडी बाहेर आली ना का लगेच नेटवर्क येतं, पण पण त्याच्यात गेली की तेवढ्या पुरतं जातं ना पूर्ण. बघा रत्नागिरी आले मित्रांनो आता. दोनच घ्या. This is the horror thing only.
लोक विचारतात ना आयफोन का पाहिजे, याच्यासाठी आयफोन पाहिजे.
काय फायदा मला सांगा.
आता माझ्याकडे वन प्लस आहे ना, तर त्या वन प्लसनी
अर्धा मध्ये काय माहितीये त्याला हे करणारे
असे शूट नाही होत व्हिडिओ, म्हणजे जे
हा.
बाकी काय नाही.
सिनेमॅटिक शॉर्ट्स येतात
आता ते वाहून पण गेला असेल पावसात, ते लाल
मग
आयफोननी भारीच, एक नंबर.
भरणी टाकतात ना, आता गेले असेल, एवढा पाऊस पडला तर वाहून पण गेले असेल, काय नसेल.
आणि मी साईड बाय साईड पण तुम्हाला कंपॅरिझन करून दाखवेन त्या गोष्टीचा, because माझ्याकडे वन प्लस
अरे एवढं तू हे करतो तर करून दे ना. गरीब लोक आहेत, किती गरीब बिचारे,
काय
नाईन
त्यांना करून जा ना.
नाही, सगळं सगळं लाईनात आली आहे सर्व, बाकी काय नाही.
आर टी आहे, not a normal mobile. Twenty थाउजंडचा मोबाईल नाही आहे माझ्याकडे.
मोठ्या मोठ्या वार्ता कर.
हो. पुण्याला मॉल बनवला ना एवढा मोठा नारायण राणेंनी, ते आयुष्यावर पिढी बसून त्याला एवढा मोठा मॉल बनवला, मॉल बनवला पुण्याला नारायण राणे.
वन प्लसच्या सिरीजचा class mobile one plus nine R T आहे, जो चार तीन वर्षापूर्वी हे झालेला, लॉन्च झालेला, आणि अजून पण त्याची क्वालिटी एपिक क्वालिटी आहे.
इकडे बनवायचं ना, इकडे बघ ना का ते.
तर मी तुम्हाला त्याची आणि याची क्वालिटी कंपॅरिझन करून दाखवेन.
सिटी पाहिजे.
भले हा न्यू मॉडेल आहे सेव्हन्टीन, बट स्टील मी
पुन्हा आपला कोकणपट्टा अख्खा पेट्रोल पंप हॉटेल त्याचेच आहेत.
हो.
तुम्हाला दाखवेन की आयफोन
ते
नारायण राणेचे.
आणि बाकीच्या मोबाईलांमध्ये
अरे
अख्खा कोकणात रस्ता येतो ना आपला, पूर्ण पेट्रोल पंप त्याचे आहेत अर्धे.
काय डिफरन्स असतो ते. तर हा
काय माहितीये हे आता.
ब्लॅक भोगता आलेला आहे गाईज. हे बघा, कायच दिसत नाहीये आणि रेंज पण नेटवर्क पण नाहीये. एखादा इकडे पडला तर त्याचा गेम ओव्हर.
हॅलो. हॅलो. हा, आपला बेळगावी बेळगावी. हा.
वैभववाडी आलेली आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा व्ह्यू बघा. तर मित्रांनो, आता आहोत आम्ही वैभववाडीला. आता थांबलेलो क्रॉसिंगला, क्रॉस होते आता. मित्रांनो, आता आलेलो आहोत कणकवलीत आणि असं काही आहे आपलं कणकवली स्टेशन. ऍक्च्युली काकी होत्या, त्यांना हेल्प करायची होती, म्हणून मला आतलं शूट करता आलं नाही, कारण माझ्या खांद्यावर बॅग होती ही वाली, तर त्याच्यामुळे. आणि असा सीन आहे की आता जायचंय आणि तीनची बस आहे ती. तर बघू कसं करतो आता. ह्याच्यामध्ये
हे कणकवली पण आहे का?
ह्याच्यामध्ये एक सेकंड, मी तुम्हाला सांगतो. हा, आणि श- ह्याला टमटमला विचारलं तर टमटम अं, आठ सीट घेतल्याशिवाय जाणार नाही, म्हणून म्हटलं बसनीच जाऊया. तर बघूया कसं काय होतं आता पुढे. तर मित्रांनो, आता थांबलो आहे हॉटेलमध्ये आणि करतोय नाश्ता. बघूया कसं काय होतं. तीनची बस आहे. विचार केला अर्धा तास नाश्ता करूया आणि मग तिथून डायरेक्ट घरी जाऊया. त्या इथे आहेत पप्पा, इथे मी.
अडीच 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 झाली झाली नाही ही गाडी.